थायरॉइड हा शब्द ऐकला की डोळ्यासमोर काय येतं? बहुतेकदा वजन वाढणं, बरोबर? पण विचार करा, जर आपल्या शरीराचा मॅनेजर सुस्त नाही तर उलट ओव्हरटाईम करत असेल तर? हो, असंही होतं. चला तर मग हाच गोंधळ दूर करूया आणि हायपरथायरॉइडिझम म्हणजे नेमकं काय हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. कधी असं झालंय का की भूक तर खूप लागतीये, खाणंपिणं पण व्यवस्थित सुरू आहे, पण तरीही वजन मात्र कमी होतंय? किंवा असं बघा, छातीत सतत धडधडल्यासारखं वाटतंय, उगाच चिडचिड होतीये, छोट्या छोट्या गोष्टींवरून राग येतोय. हे सगळं थायरॉइडच्या एका वेगळ्याच प्रॉब्लेमकडे इशारा करत असू शकतं, जो अनेकांना माहीतच नसतो. ठीक आहे, तर याला समजून घेण्यासाठी एक मस्त कल्पना करूया. समजा आपली थायरॉइड ग्रंथी आपल्या शरीराची मॅनेजर आहे. तिचं काम आहे सगळं काही सुरळीत चालवणं. आता होतं काय, कधीकधी हा मॅनेजर हळू काम करतो, पण कधीकधी तो इतका फास्ट होतो, इतका फास्ट की जणू काही तो स्प्रिंटच मारतोय. आणि इथेच सगळ्यात मोठा गैरसमज आहे. आपल्या सगळ्यांना वाटतं की थायरॉइड म्हणजे फक्त वजन वाढणं. पण नाही, खरं तर जेव्हा हा मॅनेजर खूप वेगाने काम करतो, तेव्हा तो शरीराची सगळी ऊर्जा अक्षरशः जाळून टाकतो. आणि मग काय होतं, वजन वाढण्याच्या ऐवजी वेगाने कमी व्हायला लागतं. बघा, फरक एकदम सोपा आहे. दोन प्रकारचे मॅनेजर आहेत. एक आहे हायपोथायरॉइडिझम, म्हणजे आपला स्लो मॅनेजर. तो सगळं काम आरामात करतो, त्यामुळे मेटाबॉलिझम स्लो होतो आणि वजन वाढतं. आणि दुसरा आहे हायपरथायरॉइडिझम, ज्याबद्दल आपण आज बोलतोय. हा आहे आपला फास्ट मॅनेजर. तो इतक्या वेगाने काम करतो की मेटाबॉलिझम रॉकेटसारखं पळतं आणि वजन कमी होतं. म्हणजेच एकदम सोप्या शब्दात सांगायचं झालं तर हायपरथायरॉइडिझम म्हणजे काय, तर थायरॉइड ग्रंथी ओव्हर ॲक्टिव्ह होते. ती गरजेपेक्षा खूप जास्त काम करायला लागते. असं समजा की आपल्या शरीराचे इंजिन आहे ना, ते एकदम फुल स्पीडवर धावत आहे, नॉन स्टॉप.
बरं, मग आता हे शरीराचं इंजिन इतक्या वेगाने धावतंय, त्याचे परिणाम काय होतात? म्हणजे जेव्हा शरीर सतत ओव्हरड्राईव्ह मोडमध्ये असतं, तेव्हा काय काय गोंधळ होतो ते बघूया.
या ओव्हरटाईम करणाऱ्या मॅनेजरची लक्षणं पण तशीच असतात, अगदी ओव्हर the top. पहिलं म्हणजे भूक खूप लागते, पण वजन कमी होतं. दुसरं, छातीत सतत धडधडतं, जणू काही आपण घाबरलो आहोत. हातांमध्ये एक प्रकारचा थरकाप जाणवतो, उगाचच खूप घाम येतो आणि सतत गरम वाटत राहतं. एवढंच नाही तर केससुद्धा गळायला लागतात आणि पातळ होतात.
आणि ह्या सगळ्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं आणि गंभीर लक्षण आहे, ते म्हणजे डोळे मोठे दिसणं किंवा थोडे बाहेर आल्यासारखे वाटणं. ह्या कंडिशनला ग्रेव्स डिझीज असं म्हणतात. आणि हो, हे जर दिसलं तर याकडे अजिबात म्हणजे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. आता बोलूया काही गैरसमजांबद्दल, म्हणजे या मॅनेजरबद्दल पसरलेल्या काही खोट्या अफवा. ह्या अफवा खूप धोकादायक ठरू शकतात, त्यामुळे त्यांचं सत्य काय आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे.
सगळ्यात पहिला आणि कॉमन गैरसमज. अनेकांना वाटतं, अरे वा, काहीच न करता वजन कमी होतंय, क्या बात आहे, डाएट करायची गरजच नाही. खरंय ना, असं वाटू शकतं. पण थांबा, सत्य हे आहे की हे अजिबात चांगलं नाहीये. हे अनहेल्दी वेट लॉस आहे, कारण इथे फॅट नाही तर शरीर स्वतःचे महत्वाचे स्नायू आणि हाडं जाळत आहे. विचार करा, हे एका गंभीर आजाराचं स्पष्ट लक्षण आहे. आता दुसरा गैरसमज. थोडी चिडचिड किंवा धडधड झाली की आपण काय म्हणतो? असेल, स्ट्रेस असेल, कामाचं टेन्शन असेल, थोड्या दिवसांनी जाईल, आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. पण सत्य याच्या एकदम उलटं आहे. गंमत बघा, स्ट्रेसमुळे ही लक्षणं येत नाहीत, तर हा आजारच शरीरामध्ये असे केमिकल बदल करतो ज्यामुळे आपल्याला चिंता वाटते आणि चिडचिड होते. म्हणजे चिंता हे कारण नाही, तर ह्या आजाराचा परिणाम आहे. ठीक आहे, तर मग या फास्ट मॅनेजरला सांभाळायचं कसं? त्याला पुन्हा नॉर्मल स्पीडवर कसं आणायचं? चला आता यावर बोलूया, कारण योग्य उपाय करणं खूप महत्वाचं आहे.
पण पुढे जाण्याआधी एक गोष्ट अगदी स्पष्टपणे सांगतो. हा एक गंभीर आजार आहे. प्लीज यावर कोणतेही घरगुती उपाय किंवा ऐकीव माहितीवर अवलंबून राहू नका. याला प्रोफेशनल मेडिकल मदतीची गरज आहे.
तर मग योग्य मार्ग कोणता? सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल म्हणजे एंडोक्रायनॉलॉजिस्टला भेटणं. हे हॉर्मोन स्पेशलिस्ट असतात. ते योग्य औषधं देऊन या फास्ट मॅनेजरचा स्पीड कमी करतात. काही केसेसमध्ये डॉक्टर रेडिओ ॲक्टिव्ह आयोडीन therapy किंवा सर्जरीचा सल्लाही देऊ शकतात. आणि हो, या सगळ्या ट्रीटमेंटसोबत जर स्ट्रेस मॅनेज केला तर खूप मदत होते. तर आजच्या या सगळ्या चर्चेनंतर एक प्रश्न नक्कीच विचारायला हवा, आपल्या शरीराचा मॅनेजर योग्य स्पीडने काम करतोय ना? खूप स्लो किंवा खूप फास्ट तर नाही ना? यावर थोडा विचार करा, कारण शेवटी आपल्या शरीराच्या मॅनेजरची आणि पर्यायाने आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे आपल्याच हातात आहे.